हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर, बऱ्याच जणांच्या अशा समज आहे की महाज्योती योजनेचा टॅब भेटतो की नाही भेटतो. तर आपल्याला आज तेच बघायचं आहे की महाज्योतीचा टॅब भेटतो की नाही भेटतो. तर बघा, क सहा डिसेंबर रोजी नाशिक जिल्ह्यात महाज्योती टॅब हा मिळालेला आहे. तर हो, महाज्योती योजनेचा टॅब हा खरंच मिळतो. तर हे बघा, तुमच्या पुढे मी आता हे सगळं दाखवते. हा बघा, हा टॅब आहे, हा एसरचा टॅब टॅब भेटलेला आहे. तर हा या पद्धतीने आहे. तर हो, महाज्योती योजनेकडून खरंच टॅब हा मिळतो. आणि त्याच्याबरोबर हे बघा, हे चार्जर भेटलेलं आहे आणि हे इयरफोन आणि हे बघा, हे त्याच्यासाठी लावण्यासाठी कवरसुद्धा आहे. तर हे कवर बघू शकता तुम्ही. आणि ह्या पद्धतीने हा टॅब भेटलेला आहे. कमेंटमध्ये असं विचारलं की सिम कार्ड भेटणार आहे की नाही, तर नाही, सिम कार्ड आपल्याला ह्या वर्षीपासून ते देणार नाही. मागच्या वर्षी त्यांची ती स्कीम होती, पण ह्या वर्षी त्यांनी ती स्कीम बंद केली. आता ते काय करणार आहे, सिम कार्ड आपल्याला स्वतःला घ्यायला सांगताय की सिम कार्ड आपण स्वतः घ्यायचं आणि ते आपल्याला जे समजा जे विद्यार्थी आहेत, ते मुलं आहेत, त्यांचं त्यांच्या खात्यावर ते आपल्याला दर दर महिन्याला किंवा म्हणजे असं तीन महिने मिळून ते पंधराशे रुपये आपल्या खात्यावर टाकणार आहेत. तर या पद्धतीने म्हणून आपल्याला सिम कार्ड मिळणार नाही आहे. आणि कमेंट होती की टॅबचे म्हणजे टॅब आहे हा, तर त्याचं स्टोरेज किती आहे. तर ह्या टॅबचं स्टोरेज बत्तीस जी बी आणि रॅम ही थ्री जी बी अशी आहे. आणि ग्रुपला हो, तर ग्रुपला हा आपल्याला जॉईन ते करतात. जर न नसल झालं तर आपल्याला ते ग्रुप स्कॅन करावा लागतो आणि त्या पद्धतीने आपल्याला ग्रुपला हे जॉईन करतात. तर आत इथं पद्धतीने अजून आम्ही याच्यामध्ये सिम कार्ड टाकलेलं नाही आहे, कारण की आम आम्हाला तो कालच भेटला ना, त्याच्यामुळे अजून आम्ही सिम कार्ड वगैरे टाकलेलं नाही आहे. तर हा टॅब फक्त अभ्यासासाठी त्यांनी दिलेला आहे, त्याच्यात बाकीचा ॲप्स वगैरे काही नाही. तर हे मॅथ्स, गुगल क्लासरूम, मीट हे ह्या पद्धतीने ह्या सगळ्या त्यांच्या ह्या ॲप्स दिलेल्या आहेत. सगळे स्टडी मटेरियलसाठीच ज्या लागणाऱ्या ॲप्स आहेत त्याच ॲप्स इथं त्यांनी दिलेले आहेत. आणि अजून एक अशी कमेंट होती की सॅमसंग गॅलक्सी हा नाही मिळाला का, तर नाही, नाशिक जिल्ह्यामध्ये प पूर्ण ॲसरचाच दिलेला आहे. जेवढे पण आलेले होते त्यांना हाच टॅब दिलेला आहे, सॅमसंग गॅलक्सी नाही. आणि अजून एक कमेंट अशी होती की टक्के किती मिळाले, म्हणजे हा टॅब माझ्या मुलीला मिळा मिळालेला आहे, तर माझ्या मुलीला पंच्याण्णव पॉईंट चाळीस एवढे टक्के होते. तर मग आता आता तुमच्या याच्याने आता
या या जिल्ह्यांमध्ये कधी भेटणार आहे, तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये नक्कीच भेटणार.
तर तुमचं मेरिट लिस्टमध्ये नाव आलेलं असेल तर तुम्हाला टॅब नक्कीच मिळणार आहे.
कोणीही घाबरायचं नाही, टॅब हा जरूर मिळणार आहे. त्यां त्यांचा कॉल येतो. जर समजा आत्ता हा डिसेंबर आहे तर जानेवारीपर्यंत बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे टॅब वितरण होणार आहे. तर त्याच्यासाठी घाबरून जाण्याचं काही काम नाही आहे. टॅब हा तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे जर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये आलेले असणार तर. आणि तुम्ही तुमचं नाव तर बघितलेलंच असेल ना, मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे की नाही आलेलं आहे. जर नसेल बघितलं तर त तसं मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, ह्या वर्षी म्हणजे ते टॅब जर भेटताना ते तुमच्या तिथं जे डिस्ट्रिक्टमध्ये जो समाज कल्याण ऑफिस असेल तर तिथं भेटणार आहे. बाकीचे काही आचारसंहिता पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा लेट होऊ शकतो, पण तुमचा टॅब कुठेही जाणार नाही. तुम्हाला टॅब हा शंभर टक्के मिळणार आहे. आणि हो, यावर्षी आता जे दोन हजार सव्वीसमध्ये जी दहावीची परीक्षा जी मुलं देणार आहेत त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना जे डॉक्युमेंट्स आत्तापासूनच रेडी ठेवावे लागतील तरच त्याचा उपयोग होतो. जर समजा काही डॉक्युमेंट्स तुमचे मिस असतील तर तो टॅब तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, जर ते तुम्हाला पाहिजे असतील, याची माहिती जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. आणि अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगू शकता. आणि आत्ताचे जे दहावीचे मुलं आहेत त्यांना खूप खरंच खूप फायदा आहे, कारण की क बरेच मुलं यापासून वंचित राहत आहे. काहींना माहिती नसते, काहींना पूर्ण नसल्यामुळे बरेच जण मागे राहून जातात. त्याच्यामुळे जर तुम्हाला अजून काही माहिती किंवा कोणते डॉक्युमेंट्स तिथं आपल्याला रेडी पाहिजे, कोणते डॉक्युमेंट्स वगैरे, केव्हा फॉर्म वगैरे भरायचं, हे सगळी जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करू शकता. तर चला तर मग हा व्हिडिओ मी इथंच संपवते. त्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल तर ते आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि जर हा बऱ्याच आत्ताचे जे दोन हजार सव्वीसमध्ये जी मुलं परीक्षा देणार आहेत तर त्यांनासुद्धा तुमच्या ओळखीचे असतील तर त्यांना शेअर करा, म्हणजे ही माहिती नक्कीच त्यांना मिळेल. म्हणजे आपण कोणते डॉक्युमेंट्स वगैरे हे लावायचे तिथं द्यायचे असतील तर तसं मला ते कमेंट करू शकतील, किंवा तुम्हाला काही अजून अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. ठीक आहे, thank you, धन्यवाद.